एखादी टावर जर दोन मजले उंच झाला तर त्यांना नोटीस देऊन पैसे वसूल केले जातात. हे इथे काय, इथे पण तेच आहे. चंदा लो धंदा दो हेच चाललं आहे आणि चंदा खाणं सुरू आहे. हे राज्यच आता तीस टक्क्यांनी गेलं आहे. थर्टी पर्सेंट घेतल्याशिवाय कुठलंच काम राज्यामध्ये होत नाही. तीस टक्क्याचा कमिशन खोरीचं राज्य आहे. म्हणून हे घटना अशा घडतायत तिथे. आणि हे जर इलिगल उभं झालं होतं तर वार्ड ऑफिसरनी काय कंप्लेंट केली? तो जबाबदार नाही का? एकशे साठ फूट उंच केलं गेलं, अनेक तक्रारी झाल्यात, त्या संदर्भात चौकशी का केली गेली नाही? ते इलिगल होतं तर का पाडून टाकलं नाही, काढलं नाही? हा सगळा विषय त्यामध्ये येतो. आपल्याला हे एकशे एक्क्याऐंशी दोन हजार बावीस यामध्ये मुंबई कॉर्पोरेशन मुंबई महा याचं पत्र आहे.
ए भाई, बूम खाली घे जरा.
यामध्ये सही आहे, आपल्याला बघता येईल की कोण आहेत. निधी चौधरी जिल्हाधिकारी यांनी काय म्हटलं आहे? उपरोक्त वस्तूचे अवलोकन करता मी निधी चौधरी जिल्हाधिकारी मुंबई उपनगर प्रकरणी खालील आदेश पारित करत आहे. तक्रारकार यांचा अर्ज अमान्य करण्यात येत आहे. याच्या संदर्भातला हस्तांतरण करारातील मुद्दा क्रमांक दोन मधील ए नुसार State Police Housing and Welfare Corporation Limited यांना पोलीस विभागाच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता निवासी व्यतिरिक्त इतर प्रयोजनासाठी वापर अनुदेय आहे. तक्रार कलेक्टर दी कलेक्टर लिहिला आहे. बिनशेती साराची रक्कम तेरा लाख अडुसष्ट हजार आठशे अडतीस State Police Housing and Welfare Corporation Limited यांनी शासन जमा करावी. सदरचा निर्णय संबंधितांना कळवण्यात यावा. हे तक्रारीच्या संदर्भात असा आदेश काढतात. हे कोणी दिला आदेश? निधी चौधरी त्यावेळच्या कलेक्टरनी दिलेला आदेश आहे. कोणाच्या काळात होत्या निधी चौधरी? हे सगळे जे तक्रार तक्रार देणारे जे आहेत, आयुक्त पोलीस महासंचालक मुंबई आणि सुधाकर कुलथे, कांता अपार्टमेंट समोर सहकार मार्केट घाटकोपर, संदीप सुधाकर कुलथे यांच्या तक्रारीवर क्लोज केला.
अरे थांब बाबा.
का चौकशी करून कारवाई केली नाही? हे इलिगल होतं दिसलं नाही? डोळे बंद होते की यांच्या यांना काय सांगावं आम्ही? ह्या सगळ्या जबाबदारी शासनाची जबाबदारी आहे, कॉर्पोरेशनची जबाबदारी या पत्रावरून स्पष्ट दिसत आहे. हे सगळे पुरावे माझ्यापाशी आहेत त्या संदर्भात, म्हणून दुसऱ्यावर ढकलू नका तुम्ही. पापाचे हे सगळे जीवा निष्पाप लोकांचा जीव गेलाय, याला जबाबदार शासन, कॉर्पोरेशन, पोलीस जो कोणी असेल, निपक्ष चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा.